नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय गुड न्यूज या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड ची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गुड न्यूज असणार आहे. 120+ मार्कवाल्यांना सुद्धा गुड न्यूज असणार आहे आणि जे विद्यार्थी शिक्षक भरतीची परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूया शिक्षक भरती संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती. तर मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भामध्ये कालच एक परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहे. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की एकूण जागेचा 70% जागा या ठिकाणी भरल्या जातील. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक भरतीची जाहिरात या ठिकाणी मोठी असणार आहे आणि जानेवारीच्या शेवटपर्यंत मित्रांनो जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत आणि सॉरी डिसेंबरच्या शेवटपर्यंत मित्रांनो जाहिराती प्रसिद्ध होण्याची शक्यता दाट आहे शिक्षक भरतीच्या. म्हणजेच मित्रांनो, शिक्षक भरतीची मेरिट आणि आरोग्य विभागाच्या भरतीच्या मेरिट जे असणार आहेत मित्रांनो या ठिकाणी 15 जानेवारीच्या नंतर 100% लागतील. म्हणजेच मित्रांनो, ह्या दोन्ही शिक्षक भरती आणि आरोग्य विभाग भरती या दोन्हीसुद्धा भरतीच्या मेरिट ह्या मागं पुढंच या ठिकाणी लागणार आहेत. आता याचा फायदा काय होणार, तर मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षक भरतीची परीक्षा दिलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्क आहेत, तर मित्रांनो असे विद्यार्थी या ठिकाणी ग्रुप डमध्ये सुद्धा त्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि त्यांना सुद्धा मित्रांनो ग्रुप डमध्ये सुद्धा चांगले मार्क आहेत. आता महत्त्वाची गोष्ट काय होणार की याचा सर्वात जास्त फायदा ग्रुप कपेक्षा ग्रुप डला होणार आहे. आता ग्रुप कला याचा फायदा कसा होणार नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, परंतु आता ग्रुप ड या संदर्भामध्ये आपण माहिती पाहूयात, नंतर ग्रुप क विषयी माहिती पाहूयात. आता ग्रुप डच्या विद्यार्थ्यांना माहिती या ठिकाणी सांगत असताना तुम्हाला एक आनंद होतो की मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना 120+ मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी ग्रुप डमध्ये लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. याचं कारण मित्रांनो, शिक्षक भरतीमध्ये जे विद्यार्थी या ठिकाणी लागतील तर ते विद्यार्थी साहजिक मित्रांनो ग्रुप डची नोकरी कोणी करणार नाही, कारण की शिक्षक आणि ग्रुप डची जर तुलना जर केली तर शिक्षक हा कधीबी चांगला असणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे विद्यार्थी शिक्षक भरतीकडे जाणार हे 100% सत्य आहे. त्यामुळे आरोग्य विभाग भरती ग्रुप डची मेरिट या ठिकाणी खाली येणार आहे आणि त्याच्यामध्ये अजून एक दुधामध्ये साखर पडल्यासारखी गोष्ट अजून एक जर घडली ती म्हणजे तलाठी भरतीची मेरिट. तलाठी भरतीची मेरिटसुद्धा मित्रांनो जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता दाट आहे. 9 जानेवारीला मित्रांनो न्यायालयाचा निर्णय झाल्याच्यानंतर जर न्यायालयाने या ठिकाणी रिझल्ट लावण्याची किंवा जे काही प्रकरण न्यायालयामध्ये पेशा क्षेत्रासंदर्भामध्ये हे जर मित्रांनो न्यायालयाने निकाली जर काढलं तर तलाठी भरतीची मेरिटसुद्धा या ठिकाणी मित्रांनो 10 जानेवारीच्या नंतर कधीसुद्धा लागू शकते, कारण की तलाठी भरतीची मेरिट मित्रांनो या ठिकाणी TCSने तयार करून ठेवलेले आहे. फक्त मित्रांनो न्यायालयाची या ठिकाणी परवानगी मिळणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे मित्रांनो कदाचित तलाठी भरतीचा सुद्धा निकाल 10 जानेवारीच्या नंतर लागू शकतो. आणि मित्रांनो शिक्षक भरतीचा निकाल, तलाठी भरतीचा निकाल हा जर निकाल जर लागला तर 120+ क्वेश्चनवाल्यासाठी मित्रांनो ही ग्रुप डसाठी मित्रांनो ही गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे जरी तुम्हाला 120 मार्क असतील तरीसुद्धा मित्रांनो तुम्ही डॉक्युमेंट्स तयार ठेवा, कारण की वन विभागाची भरती आहे, काल सहकार भरतीचा सुद्धा निकाल लागला. त्यामुळे साहजिक आहे मित्रांनो जे विद्यार्थी ग्रुप कला जातील तर ते विद्यार्थी या ठिकाणी ग्रुप डची नोकरी सोडणार आहेत. त्यामुळे मित्रांनो बऱ्यापैकी चान्स या ठिकाणी ग्रुप डवाल्यांना आहे. आता ग्रुप कवाल्यांना मित्रांनो चान्स कसा नाही, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांना ग्रुप कची आरोग्य विभागामध्ये नोकरी मिळाली आहे तर ते विद्यार्थी मित्रांनो सहसा दुसरी नोकरी घेणार नाहीत. याचं कारण असं की पहा, कारण की शिक्षक भरतीसुद्धा या ठिकाणी ग्रुप कचीच आहे, त्याच्यानंतर आरोग्य विभागातली सुद्धा ग्रुप क ह्या दोन्ही जर पोस्ट जर त्यांना निघत असतील तर ग्रुप क वाल्यांना आरोग्य विभागामध्ये जवळपास स्टार्टिंगला पेमेंट मित्रांनो 40 ते 45 हजारापर्यंत स्टार्टिंगला पेमेंट असणार आहे आणि शिक्षक भरतीचं जे काय 3 वर्षे पेमेंट हे 16,000 रुपये असणार आहे. त्यामुळे साहजिक विद्यार्थी या ठिकाणी विचार करतील. परंतु जर तलाठी जर झाले तर मित्रांनो साहजिक आहे जे विद्यार्थी ग्रुप क मध्ये या ठिकाणी लागलेले आहेत तर हे विद्यार्थी तलाठी झाल्याच्यानंतर मात्र 100% सोडतील, कारण की आरोग्य विभागातली ग्रुप कची नोकरी आणि तलाठी भरती यामध्ये मित्रांनो खूप फरक आहे. कारण की तलाठी भरती कधीसुद्धा मित्रांनो आरोग्य विभागातल्या 3पेक्षा सरस असणार आहे. त्यामुळे हा एक ग्रुप कला सुद्धा एक चान्स असू शकतो. परंतु मित्रांनो हे चान्सेस खूप कमी आहेत, कारण की विद्यार्थी बरेच विचार करणार, तिकडंसुद्धा ग्रुप क आहे आणि इकडंसुद्धा ग्रुप क आहे, त्यामुळे आरोग्य विभागाची या ठिकाणी आता हे आपापल्या चॉईसवर राहू शकतं. मात्र डची नोकरी मात्र 100% सोडणार, त्यामुळे डच्या विद्यार्थ्यांना खूप चान्स असणार आहे. त्यामुळे 120+ जरी मार्क असतील तरी मित्रांनो तुम्हाला होप आहे. जर स्पेशल ग्रुप डचीच भरती जर या ठिकाणी झाली नसती, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दुसरे कुठलेही पद जर काढले जर नसते तर मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं असते की ज्या विद्यार्थ्यांना 77-78 मार्क आहेत असेच विद्यार्थी या ठिकाणी ग्रुप डमध्ये लागू शकतात. परंतु मित्रांनो यावेळेस महाराष्ट्र शासनाने बऱ्याच डिपार्टमेंटच्या जागा काढलेल्या आहेत, त्यामुळे साहजिक आहे आरोग्य विभाग भरती ग्रुप डची मेरिट या ठिकाणी खाली येण्याची शक्यता दाट आहे. कारण की मित्रांनो शिक्षक भरती आणि तलाठी भरती या दोन्हीसुद्धा भरती या ठिकाणी मोठ्या असणार आहेत. तर आशा करतो मित्रांनो तुमचं सर्वांचं 120 वाल्यांच्यासुद्धा या ठिकाणी काम हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुमचं जीवन सुखी समाधानी हो अशी सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी मी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.